नमस्कार, आज आपण मार्केट सारखं दही घरच्या घरी कसं लावायचं ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी आणि रेसिपी आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम असं दाटसर असं हे दही तयार झालंय. आपण सुरीनं सुद्धा याच्या वड्या पाडू शकतो, इतकं हे छान दाटसर तयार झालेलं आहे. रेसिपी अगदी सोपी आहे आणि खूप साऱ्या टिप्स सोबत हे आपण दही तयार करणार आहोत. आपण याला सुरीनं कट केलंय, अगदी खरसासारख्या वड्या पण याच्या तयार झाल्या. तुम्हाला मी चमच्याने पण काढून दाखवतीये. पाहू शकता तुम्ही, अगदी छान दाटसर अशी वडी ही तयार होती. यापासून तुम्ही श्रीखंडासाठी चक्का तयार करू शकता, लस्सी बनवू शकता किंवा मग याचं ताक पण अगदी चवदार चविष्ट लागतं. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने दही कसं बनवायचं रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण घरच्या घरी दही बनवतोय. अगदी छान बाहेर मार्केटसारखं दही तयार होतं. त्यासाठी मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. कोणतंही तुम्ही फुल क्रीमचं दूध घ्या, मी इथं अमूलचं दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण ह्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध पातेल्यात काढून घेतलेलं आहे. हे जे दूध घेतलं आहे ते आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे दूध आपण छान गरम करून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा, व्यवस्थित दूध तापून घ्यायचं आहे. आणि हे जे गरम केलेलं दूध आहे अगदी कोमट होईल इतपत हे थंड करून घ्यायचं. म्हणजे आपण जर बोट बुडवलं तर बोटाला त्याचा चटका सहन होईल इतपत हे गार करून घ्यायचं. हे जे दूध आहे व्यवस्थित आपलं कोमट आहे, एकदम गरम दूध नाही वापरायचं, एकदम कोमटच दूध यासाठी वापरायचं आहे. आता दही लावण्यासाठी इथं मी एक भांडं घेतलंय. तुम्ही मातीचं भांडं असेल तर ते पण वापरू शकता. यामध्ये तळामध्ये आपण थोडंसं एक चमचाभर दही टाकून पूर्ण असं भांड्याला लावून घ्यायचं. या पद्धतीनं तुम्ही उन्हाळ्यात दही लावा किंवा मग हिवाळ्यामध्ये पण दही लावलं तरी अगदी छान दही तयार होतं. पूर्ण भांड्याला असं हे ज्या भांड्यामध्ये तुम्ही दही लावताल त्याला असं स्प्रेड करून घ्या. इथे आपण दही लावून घेतले भांड्याला. हे जे अर्धा लिटर दूध तापवलेलं आपण कोमट करून घेतले यामध्ये टाकून घ्यायचे. ह्या दुधाची आपण साय वगैरे काहीही काढली नाहीये. यामध्ये पुन्हा एकदा एक चमचाभर दही टाकायचे आणि व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये हे हलवायचे. एक 15 ते 20 वेळेस असं मिक्स करून घ्यायचं याला. आंबट हवा असेल तर तुम्ही दह्याचं प्रमाण थोडं जास्त वापरू शकता आणि कमी आंबट जर दही हवं असेल तर थोडंसं दही कमी टाकलं तरी चालतं विरजण लावण्यासाठी. आता हे मिक्स करून झालं आहे आपलं व्यवस्थित.
साधारण अर्धा लिटर दुधासाठी मी हे छोटे 2 मोठे पूर्ण वापरलेलं आहे दही, कारण मला थोडंसं आंबटसर दही आवडतं त्यामुळे. आता याचं झाकण लावून घेऊया. आता ह्या भांड्याचं आपण झाकण लावून घ्यायचं आणि एखाद्या उबदार जागेमध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. हिवाळ्यात असेल तर जास्त गरम ठिकाणी ठेवा, म्हणजे जिथं तुम्हाला जास्त थंड हवा वगैरे लागत नाही अशा ठिकाणी. उन्हाळ्यामध्ये मात्र व्यवस्थित दही कुठेही लागलं जातं. आता हे भांडं न हलवता असंच आपण एक 5 ते 6 तास असंच ठेवून द्यायचं आहे. जर आंबट दही हवा असेल तर जास्त वेळ तुम्ही बाहेर ठेवायचे, 5 ते 6 तास असं सेट करून घ्यायचं आणि नंतर हे फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे छान घट्टसर असं दही हे तयार होते. आता हे 5 ते 6 तासानंतर मी याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे दही आपण असंच ठेवून 5 तासानंतर मी पुन्हा फ्रीजमध्ये ठेवलं होतं. पाहू शकता तुम्ही अगदी घट्ट असं हे दही तयार झालं. आपण हे सुरीनं पण असं कट करू शकतो इतकं, जसं आपण खरवसाच्या वड्या तयार करतो ना त्याच पद्धतीनं पण याच्या बघू शकता तुम्ही अगदी छान वड्या अशा तयार होतात. इतकं हे दाटसर दही तयार होतं. एका प्लेटमध्ये पण मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी अशा छान हे दही तयार झालं आहे आपलं. या दह्याचा तुम्ही श्रीखंडासाठी चक्का पण बनवू शकता किंवा मग अगदी याचं तुम्ही ताक बनवू शकता किंवा मग याचं तुम्ही लस्सी पण बनवू शकता. इतकं हे छान असं घट्टसर दही आपलं तयार झालंय, अगदी पाहू शकता तुम्ही. या पद्धतीनं दही नक्की करून पहा. तसेच रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.